नमस्कार, अ, मी vikas jadhav, सामाजिक कार्यकर्ता, वाडेगाव. आज अजिंक्य भारतचा अ, जो काही आजपासून नवीन प्रवास सुरू होणार आहे, अ, मला असं वाटते की शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांसाठी लिहिणारं कोणी नव्हतं, खऱ्या अर्थाने दीनदुबळ्यांचे प्रश्न असो किंवा शेतकऱ्यांचे असो किंवा चळवळीतले काही प्रश्न असो, याच्या जो आपले अ, माननीय सुगतजी वाघमारे सर यांच्या माध्यमातून जो काही आज आपण अजिंक्य भारतचं अ, अकोला, वाशिम आणि बुलढाणासाठी लॉन्चिंग करत आहोत, त्यांच्या माध्यमातून जे काही प्रश्न असतील, सामान सर्वसामान्यांचे प्रश्न प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांना या अजिंक्य भारतच्या माध्यमातून अ, आपण अ, लिहिण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मला असं वाटते की या येणाऱ्या नवीन या नवीन वर्षात या नवीन रूपात जो काही अजिंक्य भारत आजपासून लॉन्चिंग होत आहे त्याच्या माध्यमातून सर्वच प्रश्न आणि सर्वच त्यामध्ये लिहिल्या जाणार आहे. तरी आज जो काही अजिंक्य भारतचं लॉन्चिंग होत आहे त्याला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि या नवीन वर्षात आणि नवीन काळात जे काही सर्व प्रश्न रखडले जातात त्या प्रश्नांना वाचा फुटला फोडल्या जाईल ही या ठिकाणी अपेक्षा करतो आणि या ज्या प्रकाशित होणाऱ्या अजिंक्य भारतच्या प्रवासाला शुभेच्छा देतो.